हे पहा, लवकरात लवकर सगळ्यांनी शांततेत.
लावले कान बाळा बुगड्या लावले कान. चापे घेतील कात, चापे घेतील कात, चापे घेतील कात, काळ्या पोतीला डोरल जोडी मंगलेले गेंद मंगलेले. देव तुकाराम गौरी माता की जय.
बहुतेक बऱ्याच पूर्वी वर्ष 900 वर्षापासून ही परंपरा चाललेली आहे शेंडी पोखर्डी गावात. आणि ही परंपरा अशी की मुलगी पाटलाला दिली होती पलीकडच्या गावात, शेंडी गावात मुलगी दिली होती पाटलाला, आणि ती मुलगी न पाठवल्यामुळं कोणत्याच सणाला, मग पोळ्याच्या सणाला न पाठवल्यामुळं गौरी गणपती येणार म्हणून ही गौराईच्या सणाला बोलवायला गेले, त्यांनी पाठवली नाही म्हणून गावातल्या पाटलीनबाईंनी भांडणं करून बायका जमा करून इथं शेंडीच्या तीरावर, सीना नदी तीरावर जाऊन तिथं भांडणं करून ती मुलगी आणण्याचा प्रयत्न केला. आणि ही परंपरा माझ्या लग्नाला सरासरी 15 वर्ष झालेले आहे आणि माझ्या लग्नाच्या आधीपासून म्हणजे बालपणीपासून ही परंपरा चाललेली आहे आणि मी ती बघत आलेली आहे. आणि भांडणं करून एखादी बाई जर तिकडून इकडं आली किंवा इकडून तिकडं आली तर सन्मानपूर्वक लेकीसारखं तिला मान देऊन सन्मान देऊन मागे पाठवण्याचा प्रयत्न करतात. आणि बऱ्याचशा वर्षांपासून 10-15 वर्षापासून तर एक पण आलेली नाहीये बाई. समानच सोडतात, भांडणं वगैरे होऊ नये म्हणून समानच सोडतात. आणि व्यवस्थित जत्रा चाललेली आहे आणि भरपूर आनंद घेतात. ज्या मुली ज्या इथून सासरी गेलेल्या, शेंडी पोखर्डी गावातून ज्या सासरी गेलेल्या मुली आहेत त्या येतात सणाला आणि इथल्या पण महिला आनंद घेतात आणि अशा प्रकारे आम्ही हा सण साजरे करतो.
Maharashtra मध्ये ऐतिहासिक गाव असणारं आमचं शेंडी आणि पोखर्डी पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक ऐतिहासिक वारसा जपण्याचं कार्य नवी जुनी दोन्ही पिढी करत असता आमच्या दोन्ही गावातील या नदीपात्रामध्ये महिलांची लढाई होत असते आणि लढाई जिंकल्यानंतर त्या महिलेला मान सन्मान दिला जातो. ओटी चोळी तसंच पैठणी साडी देऊन तिचा सन्मान केला जातो. पुरणपोळीचा स्वयंपाक सुद्धा तिच्या घरी पाठवला जातो. अगदी एकदम म्हणजे परंपरा असणार हा जो काही लढतीचा खेळ आहे अगदी थाटामाटामध्ये हा साजरी झाला आणि सर्वांना मी गौराईच्या शुभेच्छा देतो.
ही आमच्या गावाला लाभलेली एक ऐतिहासिक धार्मिक सांस्कृतिक परंपरा आहे. शेंडीतली मुलगी पोखर्डीत दिली होती, पोखर्डीची मुलगी शेंडीत दिली होती. हा सण पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा होतो. तिला माहेरी पाठवलं, प्रत्येक सणाला माहेरी पाठवलं नाही म्हणून गौरी गणपतीच्या सणाला आणण्यासाठी सर्व महिला जातात आणि त्यांचं सीनापात्रामध्ये युद्ध होतं आणि त्या युद्धात त्या गौरी जर जिंकली तर तिला घेऊन येतात आणि खणा नारळांनी साडी चोळी देऊन तिचा सन्मान करतात आणि शेंडीतही गेली तरी खणा नारळांनी ओटी भरून साडी चोळी देऊन तिचा सन्मान करतात. पोखर्डीलाही जरी आली तरी तिला खणा नारळांनी ओटी भरून सन्मान करतात. अशी आमच्या शेंडी पोखर्डी गावची परंपरा ही आम्हाला लाभलेली ऐतिहासिक धार्मिक सांस्कृतिक परंपरा आहे आणि ही शेकडो वर्षाची परंपरा आहे.
किती वर्षापासून?
या परंपरेला म्हणजे कोणालाच सांगता येणार नाही, ही शेकडो वर्षाची परंपरा आहे.
या ठिकाणी शेंडी आणि पोखर्डी गावामध्ये दरवर्षीप्रमाणे जी परंपरा आहे, तर साधारणतः आम्हालाही सांगता येणार नाही, परंतु हजारो शेकडो वर्षापासूनची आलेली ही परंपरा आहे की दोन्ही गावांमध्ये पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी हा गौराईची यात्रा भरते. या यात्रेच्या निमित्ताने साधारणतः 3 वाजता जो हंगामा चालू होतो कुस्त्यांचा, तो 5 वाजतेपर्यंत संपतो. 5 नंतर या ठिकाणी शेंडी आणि पोखर्डी दोन्ही महिला गौरीचं पूजन करतात आणि त्यानंतर ते नदीच्या सीना नदीच्या मधोमध जे दोन्ही गावांच्या मध्ये असते त्या नदीच्या मधोमध येऊन दोघे दोघींनी एकमेकाला ओढाओढी करतात. यामध्ये जर एखाद्या गावाची महिला दुसऱ्या गावातील महिलांनी जर ओढून आणली तर त्या महिलेचा मान सन्मान या ठिकाणी ते गाव करतो. तिची मिरवणूक या ठिकाणी काढल्या जाते आणि दुसऱ्या दिवशी तिला मान सर्व सन्मानपूर्वक या ठिकाणी साडी चोळी देऊन तिला तिच्या घरी पाठवण्याचं काम, पुन्हा दुसऱ्या गावामध्ये पाठवण्याचं काम या ठिकाणी होतं. असा हा गौराईचा उत्सवाच्या निमित्ताने, यात्रेच्या निमित्ताने ज्या सासरी गेलेल्या ज्या मुली असतात दोन्ही गावातील, तर त्या त्यांच्या सहकुटुंबासह या ठिकाणी या गौराईचा आनंद घेण्यासाठी येत असतात. या ठिकाणी आजच्या जर बघण्यात झालं तर दरवर्षीप्रमाणे असाच उत्साह या ठिकाणी याही वर्षी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळालं. तरी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी या गौराई यात्रेच्या Maharashtra भरून येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. परमेश्वराकडे प्रार्थना करतो की सर्वांना उदंड निरोगी दीर्घायुष्य लावो. Maharashtra मध्ये इडापिडा जाऊन या ठिकाणी बहिराज्याचं राज्य येऊ दे, एवढ्या या निमित्ताने बोलतो आणि शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.